शब्दांची जादू, भावनांचा गुलदस्ता. मी जेव्हा आई झाले तेव्हा माझ्या मनातील भावनांतून मला उमगलेली आई. आई कोण असते? नवजात लेकीला निरखून पाहताना मनात विचार आला, आज कुणाच्या मनाची घालमेल अधिक तीव्र होती? इवल्याशा किमयाला छातीशी घट्ट कवटाळणाऱ्या नवजात बाबाची की माझं बाळ सुखरूप आई झालं या विचाराने मोकळा श्वास घेत माझ्या डोक्यावरून मायेने हात फिरवणाऱ्या माझ्या दादांची? खूप वेळ स्वतःशी द्वंद्व झालं आणि मनाला पटेल असं उत्तर मिळालं. माझ्या बाळाने तिच्या बाळाला सुखरूप जन्म दिला या बोलक्या डोळ्यांची घालमेल नवजात बाबापेक्षा नक्कीच जास्त होती. आज बाळंतकळा सोसताना कळले आई म्हणजे कोण? मायबापाची कोवळी पोर माथ्यावर अक्षदा पडता परक्या घरी जाते. कालांतराने ती लेकूरवाळी होते. कुण्या बाबाची लाडूबाई नव्या बाबाला जन्म देते. खमक्या बापाची कोवळी पोर परिपक्व स्त्री होते. मुळात आई म्हणजे ती लेक जी आईच्या गर्भातून संवाद साधत आईच्या नाळेशी जोडली जाते. स्वगर्भात बीज रुजवून स्वतः अंकुरित होते. कुलवंतांची वंशवेल विस्तारित करण्यासाठी जी नव्याने जन्म घेते ती थोराघरची ती थोराघरची लेक म्हणजे आई.